रसिक श्रोते हो, मी कुमारी प्रतीक्षा सोनवणे. सध्याच्या लॉकडाऊनच्या काळामध्ये सगळ्यात जास्त भरडला जाणारा वर्ग म्हणजे आपला मजूर. आपलं प्रशासन त्यांची उत्तमरित्या सोय करतच आहे, परंतु काही ठिकाणी त्यांची फार गैरसोय होत आहे आणि खरंच त्यांच्या वेदना अगदी असह्य होतात. त्याच मजुरांच्या व्यथा एका कवितेच्या माध्यमातून तुमच्यासमोर मांडू इच्छिते. कवितेचं शीर्षक आहे मजूर. डोळ्यात हजारो स्वप्न घेऊन, डोळ्यात हजारो स्वप्न घेऊन पोटाची खळगी भरायला बांधला बोरी बस्ता, गड्या धरला आता मी शहराकडचा रस्ता. शहरात आलो, शहरात आलो, मेहनतीने मजूर झालो, मजुरांच्या गर्दीमध्ये कुठंतरी माणूस शोधू लागलो. सगळं काही ठीक होतं, सगळं काही ठीक होतं, इतक्यातच कोरोनाचं संकट आलं. गड्या आपला गावच लय भारी असं पुन्हा वाटू लागलं. आमच्या कष्टाच्या जोरावर, आमच्या कष्टाच्या जोरावर श्रीमंतांचं बंगलं उभं राहिलं. मजूर हा देशाचा कणा असं लोक म्हणू लागलं, पण संकटात मात्र आम्हा मजुरांनाच एकटं टाकलं. सोळा ट्रेन खाली चिरडले, सोळा ट्रेन खाली चिरडले, चौदा बसच्या अपघातात गेलं. पोटाचं चटकं, पोलिसांचं फटकं, गावी जाणं आता सोपं राहिलं नाही, गावी जाणं आता सोपं राहिलं नाही. गड्या जगण्यापेक्षा आज मरण स्वस्त झालं, गड्या जगण्यापेक्षा आज मरण स्वस्त झालं. श्रीमंताला इमानाची सफारी, श्रीमंताला इमानाची सफारी, आम्हा मजुरांना पायानीच गावची वारी. देवा दाखीव तुझा चमत्कार, देवा दाखीव तुझा चमत्कार, आणि कर न्याय आम्हा मजुरांचा तुझ्या दारी, कर न्याय आम्हा मजुरांचा तुझ्या दारी. घरीच रहा, सुरक्षित रहा. धन्यवाद.